नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो एम पी एस सीने लोकसत्तामध्ये एक बातमी आली होती, त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. लोकसत्तामध्ये जी सव्वीस एप्रिलला बातमी आली होती त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. वेगवेगळे खुलासे केलेले आहेत थोडक्यात की नेमकं परीक्षा पुढच्या कधी होणार, निकाल कधी लागणार आणि या सगळ्या संदर्भात आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघायची आहे. बातमी अशी होती लोकसत्ताची की एम पी एस सीच्या परीक्षा निकालांची प्रतीक्षाच अशी ती बातमी होती. बघा, एखाद्या बातमीचा किती इफेक्ट होऊ शकतो, एम पी एस सीला प्रसिद्धीपत्रक काढावं लागतं, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की त्या बातमीचा किती इफेक्ट असू शकतो एखाद्या. त्यामध्ये मुलाखती, निकाल, अभ्यासक्रम याची वस्तुस्थिती काय आहे ती तुम्हाला आयोगाने सांगितलेली आहे. वेगवेगळ्या परीक्षा आहे, पार राज्यसेवेपर्यंत हे सगळं आहे. म्हणजे आगामी काळातल्या ज्या ॲड आहे त्या कधी येतील किंवा काही जे निकाल आहेत ते किंवा अभ्यासक्रम या सगळ्यांचं त्यांनी वस्तुस्थिती सांगितलेली आहे. बघा, अभ्यासक्रमासंदर्भात पहिला मुद्दा आहे अधीक्षक व तत्सम पदे सामान्य राज्यसेवा गट ब जाहिरात जी आहे त्याचा अभ्यासक्रम या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे एकवीस तीन दोन हजार चोवीसला असं म्हटलेलं आहे. कनिष्ठ वैज्ञानिक गट ब चा सत्तावीस सात दोन हजार तेवीसला अभ्यासक्रम प्रसिद्ध केलेला आहे. सहाय्यक संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या अभ्यासक्रमाला तयार केलेला आहे, मात्र मान्यतेबाबतची कार्यवाही चालू आहे. अधिव्याख्याता गट ब त्याचासुद्धा अभ्यासक्रम तयार आहे, त्याला मान्यताही घेता येत. पुढचा मुद्दा आहे निकालाचा. बघा, आता कोणकोणते निकाल पेंडिंग आहेत आणि त्यांचं काय होणार ते बघा. न्यायिक सेवा जे एम एफ सी दोन हजार तेवीस विविध न्यायालयात प्रकरणे दाखल असून स्थगिती असल्याने अंतिम निकाल प्राप्त झाल्यावर कार्यवाही होईल. म्हणजे न्यायालयामध्ये हा निकाल रखडलेला आहे. सहाय्यक आयुक्त बी एम सी न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई सुरू आहे. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी जी पूर्वपरीक्षा होती तिचा निकाल जाहीर करण्यात आला आहे बारा तीन दोन हजार चोवीसला. मात्र न्यायालयामध्ये प्रकरण दाखवून दाखल असून अंतिम आदेश न्यायालयाचे आले की याच्यात कार्यवाही होणार आहे. पोलीस उपनिरीक्षक जी डिपार्टमेंटल पी एस आय आहे पूर्वपरीक्षा तिचं प्रकरण मॅटमध्ये सुनावणीला आहे, त्याचा नि निर्णय लागल्यावर तो निकाल जाहीर होईल. दंतशल्य चिकित्सक गट ब आहे, याच्यात न्यायालयात प्रकरण दाखल असल्याने कार्यवाही पर प्रलंबित आहे असं म्हटलेलं आहे. पुढे मुलाखती संदर्भात काय आहे बघा, या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी गट ब छाननीच्या अनुषंगाने शासनाच्या संबंधित विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल असं म्हटलेलं आहे प्रशासकीय अधिकाऱ्याच्या बाबतीत. एम पी एस सी सहाय्यक प्राध्यापक भरती जी आहे यामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठीचा जो अधिनियम आहे सव्वीस दोन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आरक्षण निश्चित करण्यासाठी शासनाकडे हा प्रस्ताव पाठवलेला आहे सहाय्यक भरती प्राध्यापक भरतीबाबत. तालुका क्रीडा अधिकारी गट ब जे आहे त्या अर्जांची छाननीची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे असं म्हटलेलं आहे. आता औषध निरीक्षकची परीक्षा कधी होईल ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे यांनी.
प्रस्ताव तूर्त स्थगिती ठेवण्याबाबत शासनाकडून कळवण्यात आली आहे. म्हणजे सध्या यावर शासनाने स्थगिती आणलेली आहे असं म्हणता येईल. महाराष्ट्र वन सेवा गट अ याचा अजून मागणीपत्रच प्राप्त नाही आहे दोन हजार तेवीससाठीचं. सहाय्यक आयुक्त बी एम सी न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यवाही सुरू आहे परीक्षेची. सहाय्यक नगर रचनाकार श्रेणी एक जे आहे विभागाला शिफारशी पाठवण्यात आलेले आहे. कनिष्ठ भूवैज्ञानिक आणि सहाय्यक भूवैज्ञानिक या ठिकाणी सुद्धा जे आरक्षण आहे नवीन त्याच्या अनुषंगाने सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबत शासनाला कळवलेलं आहे. सामान्य अधीक्षक राज्यसेवा गट बचं जे आहे सामान्य राज्यसेवा आयोगाकडून अभ्यासक्रम या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. वरिष्ठ संशोधन अधिकारी या पदासाठी घेण्यात आलेली चाळणी परीक्षेच्या निकालाच्या आधारे पात्र उमेदवारांच्या अर्जांची छाननी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तसेच जाहिरातीच्या अनुषंगाने अपात्र ठरलेल्या उमेदवारांनी प्रशासकीय न्यायाधिकरण येथे दाखल न्यायालयीन प्रक्रिया प्रकरणी झाल्या आधी अंतरिम आदेशानुसार उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या आहेत तीस तारखेला. प्रशासकीय अधिकाऱ्याच्या संदर्भात आणखी एक मुद्दा आहे, माहिती मागवण्यात आली आहे असं म्हटलेलं आहे. निकालाची कार्यवाही सुरू आहे, मुलाखती झाल्या आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक प्रशासकीय अधिकारी इथे अर्जांची छाननी झालेली आहे असं म्हटलेलं आहे. पुढे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस काय म्हणते, या परीक्षेमध्ये समाविष्ट सर्व संवर्गाकरता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस याच्या अनुषंगाने इथे पत्राद्वारे द्वारे कळवलेलं आहे असं म्हटलेलं आहे. बघा, हे फार महत्त्वाचं आहे. राज्यसेवेची जी परीक्षा आपण म्हणतो ना, पूर्वपरीक्षा, ती कधी होईल, काय होईल, तर याच्यातसुद्धा हा जो नवीन जी आर आहे आता मराठा आरक्षणाचा आपण त्याला म्हणूया, त्या संदर्भात सगळ्या विभागांना यांनी कळवलेली आहे माहिती आणि त्याच्यानुसार मग त्या जागा त्याचं मागणीपत्र थोडक्यात येईल आणि मग त्यानुसार ही ॲड येईल असं म्हटलेलं आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब संयुक्त चालणी परीक्षा जी आहे याच्यातसुद्धा तेच म्हटलेलं आहे की नव्याने या ठिकाणी मागणीपत्र सुधारित याच्यानुसार पुरवायचं आहे यांना या आरक्षणानुसार. आता जाहिराती प्रसिद्ध झाल्या, कार्यवाही काय झाली बघा. भूवैज्ञानिक गट अ खनिकर्मची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली. इथे सुद्धा हा जो नवीन जी आर आहे त्याच्यानुसार आरक्षण निश्चितीमुळे इथे हा वेळ झालेला आहे असं म्हटलेलं आहे. पाणीपुरवठ्यामधली जी भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा आहे त्याच्यामध्ये सुद्धा तोच मुद्दा आहे. पुढे पुढच्या दोन जाहिराती इथे दिल्या आहे, भूभौतिक आणि भूवैज्ञानिक गट ब, तिथे सुद्धा या आरक्षणाचाच संदर्भ यांनी दिला आहे. आता शारीरिक चाचणी बघा, हे पी एस आयचं जे फिजिकल आहे त्या संदर्भात गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस शारीरिक चाचणीचा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात पोलीस महासंचालक कार्यालयाकडे मागणी यांनी केली होती की चला फिजिकल घ्या, पण निवडणूक प्रक्रिया सुरू असल्याने मनुष्यबळ उपलब्ध करण्यात अडचणी येत असल्याने शारीरिक चाचणीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे. म्हणजे थोडक्यात मित्रांनो इथे ही जी आचारसंहिता चालू आहे आता चार जून जे म्हणतो आपण तोपर्यंत इथे मला वाटतं याच्यात काही होणार नाही, त्याच्यानंतरच या फिजिकल संदर्भात अंतिम निर्णय होईल असं वाटतंय. तर बघा बरेचसे अपडेट आपल्याला या ठिकाणी कळालेले आहेत.
Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही विविध परीक्षांची तयारी करू शकता. जसं कंबाईनची तयारी करता येईल, राज्यसेवेची करता येईल, स्टेट बोर्ड, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि विविध सरळ सेवेचे कोर्सेस तुम्हाला भेटतील. त्यामुळे Abhyas Katta ॲप डाउनलोड करा आणि अभ्यास चालू ठेवा. व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.